मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्या महिलांचा अर्ज अप्रुव्हल म्हणजेच मंजूर करण्यात आलेला आहे, त्या महिलांच्या खात्यात येत्या सतरा ऑगस्टला त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची घोषणा सरकारद्वारे करण्यात आलेली आहे. पण त्या अगोदरच ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल झालेले आहे अशा महिलांच्या खात्यात सरकारने एक रुपया पाठवलेला आहे. तो तुमच्या खात्यात जमा झाला असेलच, त्याबद्दलचा मेसेज तुम्हाला आलेला असेल. पण फक्त एकच रुपया पाठवण्याचे नेमकं कारण काय हे आपण राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पाठवलेल्या पोस्टमध्ये दिलेली आहे, ते समजून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, या पोस्टमध्ये असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित करण्याचा सरकारचा मानस आहे. ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे आवश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया रक्कम जमा करण्यात आली. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, नेमक्याच महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. जर तुमच्या खात्यात एक रुपया जमा झालेला नसेल तरी काळजी करण्याची जरूरत नाही, कारण इथे स्पष्ट दिलेला आहे की काही महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणत्याही गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये ही विनंती. मित्रांनो, इथं पोस्ट केलेले आहे की हा कार्यक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा भव्य शुभारंभ दिनांक सतरा ऑगस्ट रोजी श्री छत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी स्टेडियम पुणे येथे संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींना सक्षम करणाऱ्या या योजनेचा शुभारंभ भव्य असावा असा प्रयत्न असून यासाठी आज या पार्श्वभूमीवर बालेवाडी स्टेडियम येथे कार्यक्रमस्थळी पाहणी केली व बालकल्याण विभागाच्या वतीने विभागीय आयुक्तालय पुणे येथे बैठक घेतली. तर मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेचे जे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात सतरा तारखेला सरकारद्वारे तीन हजार रुपये जमा करण्यात येईल ते ठिकाण इथं सांगण्यात आलेलं आहे. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.